नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणीला. काय चाललंय मैत्रिणींनो? तर कशा आहे तुम्ही? आमच्या इकडचं वातावरण बघा आज कसं आहे. तर दोन दिवस मैत्रिणींनो खूप सारं पाऊस उघडला होता, चांगलं ऊन पडलं होतं, परंतु आज तर आली एक पहाळी. आत्ता नुकतीच एक पहाळी आली आणि सगळं ओलं झालंय बघा. तर दोन दिवस उघाड पडली म्हणून आपण आपल्या टोमॅटोमधलं पटापटा सगळे कामं आवरली. तर हे बघा असले टोमॅटो आहे ते पटपट दोन दिवसामध्ये दर घेऊन झाले, तारा ओढून झाल्या आणि आता अजून कारव्या वगैरे रवणं बाकी आहे. पण आज घेतलेला आहे आराम, तर निवांत असा आजला काम चाललेलं आहे आपलं घरातलं. तर हे बघा असली आपली टोमॅटो आहेत मैत्रिणींनो. तर आज काय आपलं शेतामध्ये काम नाही, आज घेतलेला आहे आराम. आणि म्हटलं काय आपलं काम झालंय शेतातलं काय नाही ते सांगावं मैत्रिणीला. कारण आज हे बघा छान असं वातावरण झालेलं आहे परत, कारण पावसाचं वातावरण झाल्यावर एकदम भारी वाटतं मैत्रिणींनो. कारण सगळीकडं असा गारवा शांत असं वाटतं. आणि आज त्यातल्या त्यात काहीच काम नाही आहे, असं चाललंय छानपैकी आपलं आवरायचं वज वज. दुपार झालेली आहे, दुपारपर्यंत आता सगळंच माझं काम आवरलेलं आहे. आणि म्हटलं चला आज बरेच दिवस झाले, चार पाच दिवस झाले असतील मी व्हिडिओ काढलेला नाही. तर म्हटलं आत्ता आपलं नुकतंच काम आवरलंय, तर आता एकदा छानपैकी असा व्हिडिओ काढावा आणि आपल्या घरासमोरील वातावरण कसं आहे तर ते दाखवावं मैत्रिणींनो. तर असं सुंदर वातावरण आहे बघा मस्तपैकी. तर आमचे झाडांना बघा मैत्रिणी, चिकूच्या झाडाला देखील छान छान चिकू आलेत, सीताफळं आलेत. आणि याआधी देखील मी सगळं फळं तोडून नेले आणि अजूनही काही काही तोडायला आलेले आहे ते आपण बघू. कारण आपल्याला कळत नाही मैत्रिणी, पण पशुपक्ष्यांना फार एकदम कळतं बरं का. हे बघा किती चिकू आलेले आहेत मस्तपैकी. पशुपक्ष्यांना लगेच कळतं. हे बघा इथं आल देखील एक चिकू खाऊन टाकलेला आहे पाखरांनी. हे बघा त्यांना फार लगेच कळतं, लगे आपल्याला समजत नाही कुठला पाडायला लागलाय, कुठलं पिकायला आले फळ, पण पशुपक्ष्यांना लगेच कळतं. तर असं चिकू आहेत आणि इकडं सीताफळांनी काही काही डोळे पडलेले असतील ना, आपण ते सीताफळ देखील मैत्रिणी तोडून घेणार आहे. तर चला आता बघू आपल्या सीताफळांनी डोळं पडलेली. तर हे बघा हे एक सीताफळ आहे, याला पण तोडून घेते. पाऊस झालाय ना तर सगळ्या झाडांवरती पाणी साचलेलं आहे मैत्रिणी, अंगावर सगळं पाणी पडतंय. पण चला आपण आता असंच बघणार आहे. अं, पेरूला पण पेरू आले ते बरं का, अजून जरा काही काही बारके आहेत, बघू मोठा जर सापडला एखादा पेरू तर आपण पेरू पण तोडणार आहे.
अजून आतमध्ये सीताफळ असणार आहे आपले, आतमध्ये घुसावं लागणार आहे मैत्रिणी जरा. तर मैत्रिणी बघा आपण जरा आतमध्ये आलेलो आहे आणि आतमध्ये येऊन आपण जरा सीताफळं बघणार आहेत. हे बघा इथले हे चांगले डोळे पडलेले आहे सीताफळांना. तर आपण आता हे तोडून घेऊ. अच्छा, संगल दोन्ही पण तोडून आले मैत्रिणी. हे बघा दोन यांचा जुठ्ठा आलेला आहे तोडून, छान छान असे डोळे पडलेले आहेत बघा. आणि त्याच्याच जवळ आपल्याला दिसत आहे पेरू. हे बघा मैत्रीण, हे बघा पेरू पण, कारण सीताफळाचं पेरूचं एकत्र गर्दी केलेली आहे आपल्या झाडांनी. तर आपण आता हे पेरू पण तोडून घेणार आहेत. इथे दोन दोन पेरू जवळ शेजारी शेजारीचे, हे बघा मैत्रिणींनो. तर अजून पिकले का नाही काय माहित नाही, इथं वरती एक आहे, पण हा एक तोडून बघू, जर पिकला असला तर पुढचं तोडायला. हे बघा असं छान छान मी मैत्रिणीनं पेरू देखील तोडलेला आहे. तर जे जे आपले सीताफळं आलेले आहेत तोडायला ते सगळे मी आता तोडून घेते पटपट, कारण पक्ष्यांनी भरपूर खाले ते मैत्रिणी सीताफळं. हे बघा इकडं पण आहे ती, इथं वरती एक आहे. असं आता आपले सीताफळ तोडायचं काम चाललेलं आहे. इकडे एक आहे खाली. तर किती सीताफळ मैत्रिणी तोडले ते मी तुम्हाला दाखवते बघा. तर आता मी तर आपल्या वावरातच टाकलेत. तर हे असे सफेद सफेद ना काहीतरी मेली बर का काय म्हणतात काय माहिती, असले ह्या सीताफळावर झालेलं आहे काही काही. आणि आपण मस्तपैकी पेरू खाऊन बघणार आहे मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो आपल्या वावरातून आपण सीताफळं, पेरू आणि चिक्कू आणलेले आहेत तोडून. ते बघा असली सीताफळं आहेत मस्तपैकी, मी ओटीमध्येच घेऊन आलेली आहे साडीमध्येच. तर असले सीताफळं आणले आणि चिक्कू पण तोडले ते. तर असं आपण घेऊन आलेलं आहे सामान आणि एकच पेरू आणलेला आहे, कारण पेरू अजून पिकले आहे का नाही माहीत नाही मैत्रिणींनो, म्हणून काही मी पेरू जरा एकच तोडून आणलेला आहे. बघायचं आहे आता, खाऊन पाहणार आहे, जर पिकला असेल तरच मग तोडायला पुढचे. तर हे बघ आपलं आता एका परातीमध्ये ठेवलं ते, एवढे चिकू आणले तोडून आणि एवढे हे सीताफळं आणलेत मस्तपैकी असे. आणि हा पेरू तर याला धुवून काढणार आहे आणि कापून बघणार आहे, जर चांगला निघाला तरच पुढच्या वेळेस तोडायला. तर असं आपल्या अंगणातील झाडांचे फळं मैत्रिणी घेऊन आलेले आहे. आणि आज जास्तीचं काही काम नाही आहे, परंतु मला जायचं आहे वावरात मिरच्या तोडायला, कारण आपल्या थोड्याशा मिरच्या आहेत ते. आणि म्हटलं आता त्या तोडून आणावा, नाही तर मग कसं पिकून जातात आणि पिकल्यावरती झाड आपलं लगेच लवकरच खळून जातं.
म्हणून जरा हिरव्या हिरव्या आहेत तेव्हाच तोडायच्या आहे. तर म्हटलं चला थोड्या वेळाने आता मिरच्या तोडायला जाणार आहे. आता पहाडे आलेली जरा ओले वावरात, उगाच चिखलानी भरण्यापेक्षा म्हटलं जरा थोड्या वेळाने जावं. तर मैत्रिणींनो, हे बघा असं वातावरण आणि छान अशा वातावरणामध्ये म्हटलं चला एक छानसा व्हिडिओ काढावा. आणि कसं आहे मैत्रिणींनो, आता आपलं मला वाटतं आठ ते दहा दिवसावर आपला नागपंचमी सण आलेला आहे. आणि कुठलाही सण म्हटलं का माझ्या मैत्रिणींना खूप सारी उत्सुकता लागते सणाची, कारण घरातील वावरातील आपण पटपट पटपट सगळे कामं आवरून घेतो आणि सणासुदीला लवकर मोकळं व्हावं, रिकामं व्हावं असंच सगळ्यांना वाटतं. आणि आता आतुरता सगळ्याच माझ्या मैत्रिणी लागली असणार ती नागपंचमीची. आणि आमच्या गावाकडे देखील मैत्रीण आम्ही खूप मोठ्या आनंदाने उत्साहाने थाटामाटामध्ये नागपंचमी हा सण साजरा करतो. तर चला त्या सणाबद्दल आपण पूर्वीच्या काळी कसे साजरं करत होतो त्याबद्दल मी सांगणार आहे जरा थोडंसं. हो, तर मैत्रीण आपल्याला नागपंचमी सणाबद्दल जरा बोलायचं होतं. तर मी आपले निवांत आपल्या अंगणामध्ये बसलेले आहे मैत्रिणींनो. तर नागपंचमी हा सण आहे ना मैत्रिणी, पू म्हणजे पूर्वीच्या काळी खूप आनंदाने साजरा केला जायचा, खूप जास्तीचं महत्त्व होतं ह्या सणाला. पण हल्ली कसं झालेलं आहे, अगदी धकाधकीचं जीवन सगळ्यांचं चाललेलं आहे. शहरामध्ये तर खूपच धकाधकीचं जीवन आहे, कामाचे जास्त ताणतणाव आहेत, त्यामुळे तर जास्त म्हणजे अशा सणांकडे लक्ष दिलं जात नाही. परंतु त्यातल्या त्यात गावाकडे बऱ्यापैकी असे सण उत्सव साजरे केले जातात मैत्रिणींनो. तर नवरात्र उत्सव असू द्या, दिवाळीसारखा गणपती उत्सव, नागपंचमी असे म्हणजे बरेच बहुतेकता सण गावी साजरे चांगल्या पद्धतीने केले जातात. पण पूर्वीच्या काळी तर खूप खूप म्हणजे खूपच भारी मज्जा होती मैत्रिणी. मी लहान असताना आहे ना, मला आठवतंय सगळं, आम्ही वारुळाला जायचं, फेर धरून गाणे वगैरे म्हणायचं. आणि मला आठवण्याच्या आधीचाही काळ त्या त्यावेळेस तर खूपच म्हणजे परिस्थिती भयानक होती. म्हणजे कसं जास्त करून लग्न व्हायचे आपले उन्हाळ्यामध्ये. उन्हाळा झाला का आपला नवीन मुलीचा म्हणजे सास सासरवासनीचा सण असायचा नागपंचमी, आणि ती त्या सणाला आपल्या माहेर घरी यायची. आणि माहेर घरी आल्यावर आपल्या सासरी काय झालेलं आहे, लग्न झाल्यानंतर आपल्या आनंदाचे सुखदुःखाचे सगळे क्षण आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करायची, सांगायची, फेर धरून गाणे म्हणायचे. असं त्यावेळेचं वातावरण होतं. आणि त्यातनं मग सगळेजण म्हणायचे की उखाणं घ्या, उखाणं घ्या. आणि त्यावेळेस त्या बायकांना खूप म्हणजे आम मलाही जरा जरा आठवतंय आणि माझ्या काही काही मोठ्या मैत्रिणी त्या देखील सांगायच्या, आनंद व्हायचा का उखाणा घ्यायचा, कारण उखाण्यातनं आपल्या पतिराजाचं नाव आपल्याला घ्यायला मिळणार आहे यातच त्यांना खरंच खूप खूप म्हणजे आनंद होता. कारण पूर्वीच्या काळी जास्त नवरा बायको बोलले बोलत जाय जात नसायचे, म्हणून त्यांना आपल्या तोंडून आपल्या नवऱ्याचं नाव घ्यायला मिळणार आहे यातच खूप मोठा आनंद होता. आणि म्हणून पूर्वीच्या वेळेस उखाण्यांची खूप जास्त पद्धत होती. तर हल्ली हल्ली हे उखाणे म्हणजे लोप पावत चालले होते उखाण्यातून आपल्या पतिराजाचं नाव घ्यायला. परंतु आत्ता जरा थोडंसं उदयाला आलेलं आहे, कारण होम मिनिस्टरच्या कार्यक्रमातून. कारण आपले भाऊजी आपल्याला नेहमी सांगत असतात की कुठलाही कार्यक्रम होम मिनिस्टरचा सुरू झाल्यावरती उखाणा घ्या, म्हणून आता ह्या उखाण्यांची पद्धत ज जरा जास्त आलेली आहे. म्हणून माझ्या सगळ्या मैत्रिणींना उखाणे येणे गरजेचं आहे. आणि नागपंचमीला तर खास करून वारुळाला पूजाय गेल्यावर उखाणे घेतातच, कारण जुनीच ही रूढी परंपरा चालत आलेली आहे. आणि मैत्रिणी, मी देखील एक असाच उखाणा मनाने तयार केलेला आहे आणि तो उखाणा म्हणजे माझ्या सासरकडच्या मंडळींवर मी तयार केलेला आहे. कारण याआधी देखील एक उखाणा मी तयार केला मनानेच, तर माझ्या माहेरच्या मंडळींवर, आता सासरच्या मंडळींवर तयार केलेला आहे. तर ऐका उखाणा. बसले होते परसात, पाहत होते आरशात. बसले होते परसात, पाहत होते आरशात. सासरी माझ्या होते नेहमी सुखाची बरसात. सासरी माझ्या नेहमी होते सुखाची बरसात. दुधा वाजते मोमो साय, दुधा वाजते मोमो साय, सीताबाई सासू माझी दुसरी माय. सीताबाई सासू माझी दुसरी माय. कधीही मला धाक दाखवत नव्हते धाक, कधीही मला दाखवत नव्हते धाक, गणपतराव सासरे माझे दुसरे बाप. बहिणीची देते माया आणि आनंद, बहिणीची देते माया आणि आनंद, हिरा वर्षा अनिता माझी नणंद. पाठीशी खंबीरपणे उभे असतात राजूअण्णा माझे धीर, पाठीशी खंबीरपणे उभे असतात राजूअण्णा माझे धीर. काय म्हणता भाऊ वनिता माझी जाऊ, काय म्हणता भाऊ वनिता माझी जाऊ. मी कधीही नाही जात बावरून, मी कधीही नाही जात बावरून, कारण पतिदेव नेहमी मला घेतात सावरून, पतिदेव नेहमी मला घेतात सावरून. नामदेवरावांच्या नावाने लावते सोन्याची चंद्रकोर, नामदेवरावांच्या नावाने लावते सोन्याची चंद्रकोर. वाळुंज परिवारासारखे सासर मिळाले, भाग्य माझे थोर, भाग्य माझे थोर. तर मैत्रिणी, कसा वाटला माझा उखाणा तर सांगा सगळ्यांनी. असा मी मनानेच हा उखाणा तयार केलेला आहे. आणि ना येत्या नागपंचमीला पंचमीला माझ्या मैत्रीण सगळ्यांनी उखाणं घ्या. आणि यानंतर देखील काही उखाण्यांचे व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर बाय सगळ्यांना, भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.